adityathackeray यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारावरून महायुतीला, आमच्या सरकारला निशाणा करण्याचा प्रयत्न केलाय. परंतु मी adityathackeray यांना आठवण करून देऊ इच्छिते की तुमच्या सरकारमध्ये, म्हणजे तुमचे पिताश्री मुख्यमंत्री असताना किती दिवस एस टीचा संप झाला होता? तर एकशे बहात्तर दिवसांचा संप झाला होता. नव्वद हजार कर्मचारी त्या एस टीमध्ये त्या संपामध्ये सहभागी झाले होते. आणि तेव्हा तुम्ही काय करत होतात? तुम्ही एकदा तरी त्या आझाद मैदानवर गेलात का? त्यांना भेटलात का? त्यांचं सांत्वन केलं का? संप मिटवण्यासाठी तुम्ही तुम्ही स्वतः किंवा तुमच्या वडिलांनी, माननीय उद्धव ठाकरेजी यांनी काय प्रयत्न केले? तर कोणतेही प्रयत्न केले नाही. त्यानंतर जवळजवळ दोन हजार कर्मचारी बडतर्फ झाले. त्यांच्या घरातली चूल विझली तरी तुम्ही काही केलं नाही. त्यानंतर अकरा हजार कर्मचारी निलंबित झाले, परंतु त्यांनी तुम्हाला कोणताच फरक पडला नाही. आणि हे सगळं असताना म्हणजे आपण स्वतः मातोश्रीच्या बाहेर पडायचं नाही, आपण केवळ म्हणजे प्रेस प्रेस कॉन्फरन्स देखील मातोश्रीवर घ्यायची, आझाद मैदानाला जाणं तर सोडाच, हे सगळं तुमच्या काळात घडलं. आणि आम्ही एस टीच्या नवीन बसेस घेतोय, कर्मचाऱ्यांच्या पगारा वेळेवर होतील याची आम्ही काळजी घेतोय, त्यांच्या एस टी डेपोमध्ये सोयी सुविधा चांगल्या पद्धतीने दिल्या जातील याच्यासाठी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. त्यामुळे निदान तुमच्या काळात काय झालं होतं ते जरा आठवून बघा आणि नंतर आमच्यावर टीका करण्याचं धाडस करा.